बातमी येते आहे मुंबईतून. देशातले सर्वात धनाढ्य उद्योगपती असे ज्यांची ख्याती आहे त्या ते रिलायन्सचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी हे एम एम आर डी एचे थकबाकीदार आहेत अशी माहिती समोर आली आहे. त्यांनी अतिरिक्त प्रीमियम न भरल्यामुळे रिलायन्स इंडस्ट्रीज जी मुकेश अंबानींच्या अखत्यारीत येते त्यांनी एक हजार पाचशे शहात्तर कोटी नव्वद लाख बहात्तर हजार आणि आठशे चाळीस रुपये इतकी रक्कम एम एम आर डी एला देणं आहे जी त्यांनी थकवलेली आहे. अनिल गलगली माहिती अधिकारातले कार्यकर्ते आहेत, त्यांनी ही माहिती मिळवलेली होती अर्ज करून. गलगलीजी, नेमकी काय माहिती तुम्ही मागवली होती आणि कसले पैसे थकवलेत रिलायन्सने एम एम आर डी एचे हे?
एम एम आर डी कडे जेव्हा मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीज कंपनीने जो मोठा एक भूखंड घेतला होता त्यांच्या कंपनीसाठी, त्यांनी कोट्यावधी रुपयेची बोली लावून तो भूखंड घेतला, परंतु नियमाप्रमाणे चार वर्षामध्ये त्यांनी बांधकाम केलं नाही.
हम्म. हम्म.
मग जेव्हा त्यांनी बांधकाम पूर्ण केले नाही तेव्हा एम एम आर डी ने त्यांना अतिरिक्त प्रीमियम दर लागू केले आणि आतापर्यंत त्याची किंमत पंधराशे सत्याहत्तर कोटी रुपये असताना सुद्धा मुकेश अंबानी यांच्या कंपनीने ते पैसे अदा केलेले नाहीत.
हम्म.
खरं पाहिलं तर एम एम आर डी एच्या माध्यमातून राज्य सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये महसूल प्राप्त होतो आणि तरी सुद्धा मुकेश अंबानी सारखे जे उद्योगपती जे वेगवेगळ्या प्रकाराने देशामध्ये नावाजलेले आहेत, पण ते अशा प्रकारची थकबाकी देण्यासाठी दोन पाऊल पुढे जाण्यापेक्षा दोन पाऊल पाठे जातात.
हम्म.
खरं पाहिलं तर एम एम आर डी ने यावरती ताबडतोब कारवाई करून तो भूखंड परत घेणं आवश्यक असताना सुद्धा फक्त आणि फक्त मुकेश अंबानी यांचा तो भूखंड असल्यामुळे एम एम आर डी ए ज्याचे अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री आहेत कारवाई करण्यासाठी धजावत आहे.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद अनिल गलगली तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा हे होते माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, ज्यांनी माहिती अधिकारात मागितलेल्या माहितीमुळं हे समोर आलंय की Reliance industries M M R D एचं किती देणं आहे. पण केवळ रिलायन्स इंडस्ट्रीजच आहे का? एम एम आर डी एचं आणखी कोणाकोणाकडून किती किती पैसे येणार आहेत, बाकी कोणाची थकबाकी त्यांच्याकडे आहे, त्याच्यावर एक नजर टाकूयात. त्याच्यामुळे रिलायन्स इंडस्ट्रीज, मुकेश अंबानी जे काही दिवसां गेल्या आठवडाभरात चर्चेत आहेत त्यांच्या जिओमुळं की व्हॉइस कॉल्स फ्री केलेले आहेत आणि जिओमुळं टेलिकॉम क्षेत्रामध्ये किती क्रांती होणार आहे, भारतातले सर्वात श्रीमंत उद्योगपती असं त्यांना मानलं जातं. एम एम आर डी एची रिलायन्स व्यतिरिक्त आणखी कोणाकडे काय काय थकबाकी आहे ते बघूयात. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड एक हजार पाचशे शहात्तर कोटी रुपये जवळपास थकबाकी त्यांची आहे. एम एम आर डी एला पैसे येणं अपेक्षित आहे. त्यानंतर नमन हॉटेल्स प्रायव्हेट लिमिटेड तेवीस कोटी अडुसष्ट लाख एकोणतीस हजार सहाशे एकोणचाळीस कोटी इतकी थकबाकी आहे. इंडियन न्यूजपेपर सोसायटीकडून अठ्ठावीस कोटी बारा लाख सत्तर हजार सहाशे एकोणतीस रुपये येणं बाकी आहे. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड सात कोटी एकवीस लाख दहा हजार सहाशे सत्तेचाळीस इतकी थकबाकी आहे. त्यामुळं बहुतांश प्रायव्हेट इंडस्ट्रीज आहेत, पण काही सरकारी संस्था सुद्धा आहेत ज्यांच्याकडे एमएमआरडीएच्या ताब्यातली जमीन आहे. व्यवहार झालेत पण पैसे अद्याप येणं बाकी आहेत. आणि आता माहिती अधिकार कार्यकर्त्यांचा दा अशी मागणी आहे की केवळ ही थकबाकी नव्हे तर जितका काळ उशीर लावलाय त्यावरचं व्याज सुद्धा त्यांच्याकडनं वसूल करण्यात यावं.